नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत फणसाच्या पोळीची भाजी. तर हा फणस घेतला आहे, तो मी कट करून घेते. दोन शिट्या काढून. आता आपण हे तुकडे करून कुकरमध्ये घालायचे आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे आपण चांगले वाफवून घेऊया. हे आपले फणस आता झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण हे ठेचून घेऊया असं. आणि हे कांदा आहे त्यात टाकायला, लसूण आहे, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, धणे जिरे पावडर, राई जिरं, मिरची पावडर आणि हे गरम मसाला, हळद हे सगळं टाकून घ्यायचं आहे. हे मी ठेचून घेते आधी. 1 चमचा आपण तेल टाकत आहोत. थोडीशी राई, जिरे आणि लसूण आपण अशी टाकायची आहे. बघा, असे 2 भाग करून लसूण टाकायचे आहे. आता आपण टाकत आहोत मिरची, कढीपत्ता आणि हा कांदा. कांदा थोडा जास्त घ्यायचा भाजीला. आता लालसर होऊ द्या कांदा. पाव चमचा हळद घालते याच्यात आणि अर्धा चमचा काश्मीरी पावडर. आणि ह्यामध्ये आहे आपल्याला घरचा मसाला आहे, हा गरम मसाला आहे, पाव चमचा घालायचा. आणि ही धणे पावडर आहे. आणि यामध्ये आपण मीठ पण यामध्येच घालायचं आहे. आणि आता आपली फोडणी तयार आहे, त्यात आपण हे मिक्स करून घालायचं आहे. हा बघा, हा फणस आहे, चांगला चुरून घेतला आहे मी आणि आता त्यामध्ये ॲड करते मी. चांगलं फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. बघा, आपली भाजी आता तयारच होत आहे. भाकरीबरोबर खावी, चपातीबरोबर खावी, खूप छान लागते अशी. गावचा फणस आहे हा. बघा, आपली भाजी आता तयार झाली आहे आणि वरून आपण आता ही कोथिंबीर घालायची आहे.
ट्राय करून बघा, नक्कीच मला आवडेल. बघा, आपली भाजी आता तयार आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत कशाबरोबरही खाऊ शकता.